अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
महायुतीच्या आभाराच्या म्हणजे म- शिवसेनेने आभार लोकसभेच्या निवडणुकीच्या आभार मेळाव्यामध्ये आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मराठा समाजाचं आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या कापूस प्रश्नावर हे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत हे पिल्लू नावाचा प्रकार हा निघू शकतो अशाबद्दलचं जे वक्तव्य वापरलेलं आहे ते वृत्तपत्रामध्ये छापून आलेलं आहे आणि ते वृत्तप आलं आणि आम्ही ज्या मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांच्या ह्या भावना दुखावलेल्या आहेत. मराठा क्रांती मोर्चाचा राज्याचा समन्वयक या नात्याने मी सचिन सोमवंशी या ठिकाणी या घटनेचाही पण निषेध करतो आणि त्यांनी आमदारांनी आणि सरकारने याची यांची त्यांची भूमिका जाहीर करावी. मराठा आरक्षणाबद्दलची त्यांची भूमिका काय आहे, म्हणजे यांच्या बोलण्यावरून मराठा आरक्षणाची गांभीर्यता हे सरकारला किती आहे, सरकारमधल्या प्रतिनिधी जे आहेत विधानसभेचे यांना किती आहे हे दिसून येतं. म्हणून आपण कृपया आपण जाहीर करावं की आपली भूमिका नेमकी काय आहे आणि आपण पिल्लू हा शब्द जो आपण वापरला आहे हा पिल्लू हा कोणत्या अर्थाने वापरला होता, आपण हे लवकर आणि तातडीने जाहीर करावं आणि मराठा समाजाच्या आपण माफी मागावी अशी मी मागणी करत आहे.